हाय, हॅलो, नमस्कार. मी आली आहे माहेरी मुंबईला. मुंबई हे माझं माहेर आहे, म्हणजेच ठाणा. तर म्हणजे मुंबईला म्हणजे ठाण्याला आली आहे मी. ठाणा हे माझं माहेर आहे. आणि ते चाळ आहे बघा, चाळीमध्ये मी राहते. तर चाळीमध्ये शेजारीच एकदम बाजूलाच लग्न होतं त्या ताईचं. ताई म्हणजे लहान आहे माझ्यापेक्षा. तर तिचं आज हळद आहे, उद्या आहे लग्न. लग्नाचा पण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ अपलोड करायला लेट झालं, कारण मला एडिटिंग करायला वेळ भेटला नाही आहे. तसाच मी व्हिडिओ टाकला आणि मग कॉपीराईट आलं. तर आत्ता मी थोडं व्हॉईस ओव्हर दिलं आहे कॉपीराईट निघून जाण्यासाठी आणि पुन्हा हा व्हिडिओ टाकते. त्यामुळे खूप लेट झाला हा व्हिडिओ यायला. लग्नाचा मी टाकलेला आहे. आणि हे घर आहे आणि समोर दिसते पिवळी साडी घातलेली आहे ती आहे नवरी मुलगी. आणि ह्यांचं काही देवपूजा वगैरे चालू होती. आणि इथे एक छोटीशी रूम घेतलेली होती, कारण त्यांचं जे घर आहे ते लहान आहे खूप, त्यामुळे गेस्ट वगैरे यांना प्रॉब्लेम होईल म्हणून हे अशी एक छोटीशी रूम घेतलेली हळदीसाठी. तर तिथे आम्ही थोडी सजावट करत आहोत. फूल वगैरे घेतले त्या काकींकडून, बाजूलाच आहे एकदम घराला लागूनच त्यांचं घर आहे आमच्या. तर थोडीशी सजावट केली. इथे माझी वहिनी आहे, बहीण आहे आणि तो उभा आहे तो बहिणीचा पोरगा आहे आणि त्यांचे फ्रेंड वगैरे होते. तर सगळ्यांनी वगैरे केलं, म्हणजे डिझाईन वगैरे थोडीशी केली. आणि ही बघा मुलगी आली आहे हळद लावायला. हळद आता सुरू होईल. त्यांचे ज्या गोष्टी वगैरे असतात त्या झाल्यानंतर हळद लागते, काय काय वगैरे देवकार्य वगैरे काय काय. आणि आता हळद लागेल थोड्या वेळाने. आणि हा बघा हा बाहेरचा एरिया आहे. आणि आज हळद, उद्या लग्न. आणि माझी सबस्क्रायबर पण आहे ती प्रत्येक गोष्टीला. आणि चाळीत असंच असतं की तुमचा छोटा मोठा कोणताही कार्यक्रम असला तर सर्व अगदी असं उत्साहाने म्हणजे सहभागी होतात. आमच्या घरी पण कोणताही कार्यक्रम असेल, गणपती वगैरे कोणताही, तर पाठे <laughs> सगळे उत्साहाने येतात मदतीला वगैरे. तर तसं असं चाळीतली ही एक मज्जा असते <laughs> चाळीमधली. तर इथे बघा ह्या सगळ्या चाळीमधल्या आहेत, आजूबाजूच्या सगळ्या. खास हिच्या लग्नासाठी आलेलो आणि आम्ही पण लग्न होतं तर तिने मग आम्हाला इन्व्हिटेशन दिलेलं, खास म्हणजे फोनसुद्धा केलेला आणि पत्रिकासुद्धा दिलेली. तर आम्ही पण आलो आहोत. हळदीच्या आधी एक दिवस आलो आणि इथे फोटो वगैरे चालू आहेत बघा. नवरी मुलगी आहे, खूप गोड आहे, स्वभाव तो खूप छान आहे, दिसायला पण एक नंबर आहे. आणि हे बघा ही पण माझी बहीण आहे बघा, चाळीतल्या काकी वगैरे सगळ्या आले. आणि माझी बहिणीची फॅमिली आणि मी, माझी मुलं. मिस्टर तर आले नाहीत, मिस्टर नाही येऊ शकले कारण का त्यांना सुट्टी नाही भेटली. तर हे बघा फोटो वगैरे चालू आहे. आणि माझी म्हणजे माहेरची फॅमिली, भाऊ, वहिनी, त्यांचा मुलगा, आई वगैरे आहे. तर इथे चालू आहे बघा हळदीचा कार्यक्रम. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आता हे आहेत ते कोकणी आहेत, कोकणी म्हणजे मालवणी आहेत, मालवण साईडचे. तर त्यांची अशी पद्धत होती. तर ही आता बाजूला दिसते ती ब्ल्यू कलरची, ती फ्रेंडच आहे. लहानपणी आम्ही एकत्र खेळायचो वगैरे, म्हणजे या चाळीमधलीच आहे ती. ती पण खास लग्नासाठीच आली. तर एकत्र आम्ही लहानपणी खूप एन्जॉय केला, खेळलो वगैरे. तर त्या आठवणी जाग्या झाल्या. एकदा भेटतो तेव्हा तर खरंच वाटतं आता आता कुठे आहोत आणि तेव्हा कुठे होतो. आता सगळ्यांची लग्न वगैरे झाली, संसाराला लागलो. तर आता ही आहे ती बहीण आहे, माझी मोठी बहीण आहे. मोठी म्हणजे भावापेक्षा लहान आहे, माझ्यापेक्षा मोठी आहे. तर इथं हळदीचा कार्यक्रम चालू आहे. मस्त झाला हळदीचा कार्यक्रम. मस्त म्हटलं, साधा सिंपल आणि छान असा हळदीचा कार्यक्रम झाला. फोटो वगैरे चालू आहेत. सगळे मेंबर आहेत ते चाळीतले आहेत आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत ते आले आहेत. बघा. आणि डान्स वगैरे म्हणजे हळदीचा जो कार्यक्रम असतो, नाचणं वगैरे ते पण सुद्धा झालं. पुढे दिसेलच तुम्हाला. आम्ही पण खूप एन्जॉय केला. आणि हे चाळीमधलं पहिलंच लग्न आम्हाला भेटलं की आम्ही येऊ शकलो. थोडंसं फिरणं वगैरे पण होतं, म्हणजे आम्हाला फिरायला पण जायचं होतं. फिरायला म्हणजे देवदर्शन वगैरे करायला जायचं होतं. प्लस देवदर्शन झाल्यानंतर फिरणं पण होतंच आमचं. आणि हे एक लग्न, त्यामुळे सगळ्या गोष्टी जुळून आल्या असं झालं. तर हे बघा, आणि मी इथेच बसली आहे खुर्चीवर आणि मी फोटो वगैरे शूट करते आहे, म्हणजे व्हिडिओ शूट करते आहे, फोटो पण काढत होती अधूनमधून. आता ही आहे ती माझी वहिनी आहे. तर बघा फोटो वगैरे चालू आहेत, शूट चालू आहे आणि जेवणसुद्धा होतं. आता मी आली आहे हळद लावायला आणि मी कोणताही वेगळा असा ड्रेस वगैरे घेऊन गेली नव्हती. पिवळा ड्रेस होता माझ्याकडे, तोच घातला हळदीला. तेवढेच मोजकेच कपडे आणलेले, जे लागतील ते इम्पॉर्टंट होते ते, साडी वगैरे, कारण का देवदर्शन आम्हाला जायचं होतं. तर हळदीसाठी वेगळा तर आणला कोणता नव्हता. आम्हाला हो माहीत होती हळद वगैरे आहे, लग्न वगैरे. तर म्हटलं जाऊन दे, पिवळा आहे तोच घालूया. आणि ही बाजूला आहे ती तिची चुलत बहीण आहे. ही बघा माझ्या मोठ्या बहिणीची मोठी मुलगी. तर हा जो शूट करत आहे तो माझ्या भावाचा मुलगा आहे. मी त्याला बोलले की तू शूट कर आणि मी जिथं जाईल तिथे ये. तर तो माझ्या मागे मागे येत होता. आणि इथे बघा डान्स वगैरे चालू आहेत हळदीचे. आणि ज्याला मी हळद लावते तो नवरी मुलगीचा लहान भाऊ आहे, तो डान्स करत होता. आणि हे बघा तिचे आई वडील. आणि खूप छान म्हणजे चाळीतल्या ज्या होत्या सगळ्या, त्या सगळ्या डान्स करत होत्या. इथे मी पण आहे, डान्स करते आहे. छान वाटत होतं मस्त. खूप दिवसांनी लग्न भेटलं. लग्न तर खूप असे असे लांब लांबचे भेटले, जवळचं भेटलं नाही. तर हे चाळीमधलंच आहे, तर थोडं जवळचंच आहे, कारण आम्ही लहानपणापासून एकत्र वाढलो वगैरे, खेळलो. तर जिचं लग्न होतं ती तर खूपच लहान होती.